धनगर समाज आक्रमक, देवेंद्र फडणवीस यांना आठवण करून देत घेतला समाचार. नेमकं काय घडलं पहा.
येळकोट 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 येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं! एसटी आरक्षण अंमलबजावणी, एसटी आरक्षण अंमलबजावणी! येळकोट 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 येळकोट! या हवे रोडवर संविधानिकपणे आरक्षण एसटी संदर्भामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज आम्ही फक्त हे शांततेत आंदोलन करतो, कारण 17 सप्टेंबर पासून आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालना शहरमध्ये आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. पण अद्यापही केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची दीपक भाऊ बोराडे यांची दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन व धरणे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शासनाला आम्ही शांततेने इशारा देतो, कारण मेंढपाळ आणि धनगर समाज हा बांधव रात्रंदिवस जंगलांमध्ये असतो आणि तो चार पायाच्या लांडग्यासंग, जनावरासंग झुंज करू शकतो, पण आपण दोनच पायाचे आहेत. आपण दोन पायाच्याला माझा हा धनगर समाज बांधव कधीच घाबरत नाही आणि आम्ही कुणाच्या हक्काचं किंवा कुणाच्या ताटातलं किंवा कुणाचं तरी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत नाही. कारण ज्या या महाराष्ट्रामध्ये जेवढे काही समाज बांधव असतील तो पूर्ण समाज बांधवाला न्याय मिळाला पाहिजे. पण त्याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये धनगर एसटी समाजामध्ये आहे आणि त्या धनगर एसटी समाजाचा असून फक्त अक्षराची चूक झालेली आहे. ती अक्षराची दुरुस्ती करून तातडीनं धनगडाचं धनगर करावं, अन्यथा महाराष्ट्रातील हा धनगर समाज बांधव आता शांत बसणार नाही. कारण गेले 2014 मध्ये धनगर समाजानं दाखवून दिलेलं आहे की धनगर समाज हा काय करू शकतो. कारण धनगर समाजाने एवढी मोठी काया पालट केली आणि बीजेपीचं सत्ता आणून दिली. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देऊ. अद्यापही तुम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण दिलेलं नाही. आता मात्र हा धनगर समाज बांधव हा हिंगोली जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रातील हा समाज बांधव आता शांत बस.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या Maharashtra First या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.